नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. उद्या पंचवीस फेब्रुवारी आहे आणि उद्या गुरुप्रतिपदा आहे. माघ कृष्ण प्रतिपदेला गुरुप्रतिपदा म्हटलं जातं आणि या दिवशी आपण केलेली गुरुची सेवा ही कधीही वाया जात नाही आणि आपल्यावरती अखंड गुरुकृपा राहते. त्यामुळे या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. माघ कृष्ण प्रतिपदेला गुरुप्रतिपदा असे म्हटले जाते. याचं कारण असं आहे की द्वितीय श्री दत्त अवतार भगवान नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचं शैल्यगमन झालं होतं. त्यामुळे या दिवशी गुरुप्रतिपदेला गाणगापूर येथे खूप मोठा उत्सव असतो, कारण की याच दिवशी नरसिंह स्वामी महाराज यांनी आपल्या निर्गुण पादुका ठेवून शैल्यगमन केले होते. त्यामुळे गाणगापूर येथे विशिष्ट असा सोहळा या दिवशी के याच निर्गुण पादुकाचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण श्री क्षेत्र गाणगापूर येथे जात असतात. तिथे भव्य दिव्य सोहळा देखील गुरुप्रतिपदेच्या दिवशी होतो, पण प्रत्येकाला शक्य हो होत नाही गाणगापूरला जायला. त्यामुळे अनेक जण आपल्या घरीच राहून गुरुसेवा करतात, तर त्याचं देखील पुण्य हे तेवढंच लाभते. त्यामुळे गुरुसेवा आपण गुरुसेवा आपल्या घरच्या घरीच करू शकतो आणि ही गुरुसेवा केल्यामुळे आपल्याला श्री गुरुदेव दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ आणि श्री नृसिंह सरस्वती महाराज यांची कृपादृष्टी देखील आपल्यावरती राहते. त्यामुळे तुम्ही घरीच राहून ही सेवा करू शकता. तर या तिथीला सकाळी लवकर उठायचं आहे, सकाळी स्नान करून घ्यायचं आहे आणि स्नान झाल्याच्या नंतर देवपूजेला सुरुवात करायची आहे. तुम्ही पूजेसाठी एखादी म्हणजे एखाद्या ठिकाणी चौरंग मांडून तुम्ही पूजा मांडू शकता किंवा देवघरात देखील तुम्ही तुमच्या पूजा करू शकता. तर श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल त्याची पूजा करायची आहे, श्री दत्त महाराज यांचे फोटो किंवा मूर्ती असेल त्याची पूजा करायची आहे आणि नरसिंह सरस्वती यांची फोटो मूर्ती असेल त्याची देखील तुम्ही पूजा या दिवशी करू शकता. तर पूजा करण्यासाठी लाल कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावरती पूजा फोटो मांडायचा आहे, मूर्ती असेल तर मूर्ती मांडायची आहे. मूर्ती जर असेल तर तुम्ही अभिषेक नक्की करून घ्या आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करा. तर पूजा करताना श्री स्वामी समर्थांचा मंत्राचा जप करत फुल अर्पण करावे. फोटोला किंवा मूर्तीला जी जी तुम्ही घेतली असेल पूजेसाठी त्याला फुल अर्पण करावे, हळदी कुंकू अर्पण करावे, धूपदीप अर्पण करावे आणि त्यानंतर पूजा करावी. आणि पूजा करताना तुम्हाला दत्तगुरू महाराज यांचे नामस्मरण करायचे आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ यांचे एक माळीचा जप करायचा आहे. त्यानंतर गुरुचरित्रातील बावन्न अध्यायाचे पठण करायचे आहे. तर असं आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं पठण केल्याचं आपल्याला पुण्य देखील लागते. देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला सद्गुरु वंदना म्हणायची आहे. वंदना अशी म्हणायची आहे, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवतो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. या प्रकारे तुम्ही सद्गुरु वंदना म्हणून घ्यायची आहे. सद्गुरु वंदना म्हटल्याच्या नंतर मनोभावे नमस्कार करावा आणि अशा प्रकारे तुम्ही गुरुसेवा ही घरच्या घरी करू शकता. त्यामुळे तुम्ही ही गुरुसेवा करायला विसरू नका आणि या दिवशी ही गुरुसेवा नक्की करा, कारण की गुरुसेवेला आपल्या परंपरेमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुरुसेवा नक्की करा. गुरूंचा आशीर्वाद नक्कीच आपल्यावरती अखंडपणे राहतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.